sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अकरा दिवसांच्या गणपती विसर्जन सोहळा पार पडल्यानंतर मुंबईकर चाकरमानी गणेश भक्त मुंबईकडे परतू लागले आहेत. रविवारी सायंकाळी देवगड आगारातून जादा प्रवासी फेऱ्या मुंबई, कुर्ला, बोरिवली आणि पुणे या भागात रवाना झाल्या. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
गणपती उत्सवाकरिता मुंबईकर चाकरमान्यांचं आगमन देवगड तालुक्यात झालं होतं आणि मुंबईकर चाकरमानी गणेशोत्सव झाल्यानंतर गौरी गणपती विसर्जनानंतर मुंबईकडे परतू लागले. अशाच पद्धतीनं कालच अनंत चतुर्थीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाल्यानंतर आज मुंबईकर चाकरमानी हे अंतिम टप्प्यात आपल्या मुंबईकडे पुन्हा परतत आहेत आणि याची व्यवस्था देवगड आगारामार्फत परतीच्या प्रवासासाठी करण्यात आली आहे. आपण या ठिकाणी आज उपस्थित आहोत देवगड बस स्थानकावर. मुंबई सेंट्रल, बोरिवली, त्याचप्रमाणे परेल, कुर्ला, नालासोपारा या भागात जाणाऱ्या गाड्यांचं आगाऊ आरक्षण आणि प्रवासी जनतेची विशेष जादा गाडींमधून व्यवस्था करण्यात आली आहे आणि अशा पद्धतीने मुंबईकर चाकरमानी हे या ठिकाणी आता परतू लागले आहेत. आपण त्याचाच या ठिकाणी आता आढावा घेणार आहोत स्थानक प्रमुख श्रीकांत सैतवडेकर यांच्याकडून. स्थानक प्रमुख श्रीकांत सैतवडेकर साहेब सैतवडेकर साहेब गणेश चतुर्थीच्या अनुषंगानं मुंबईकर चाकरमानी आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते आणि त्यांचे स्वागतही आपण केलं आणि आता त्यांच्या परतीची व्यवस्था आपल्या देवगड आगारामार्फत कशा पद्धतीने करण्यात आले, आपण काय सांगाल?
अ, गेल्या वर्षी प्रमाणे यावर्षी सुद्धा अ, चाकरमानी मोठ्या प्रमाणावर गणपती वाहतुकीसाठी गणपतीच्या सणासाठी इकडे आले होते. आता त्यांच्या परतीच्या व्यवस्थे म्हणजे जाण्यासाठी अ, माननीय विभाग नियंत्रक श्री अ, बोरसे साहेब, तसेच वाहतूक विभागीय वाहतूक अधिकारी देशमुख साहेब आणि आगार व्यवस्थापक श्री गोलब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी एकूण एकसष्ट जादा गाड्या देवगड आगारामार्फत सोडण्यात आलेल्या आहेत. त्या म्हणजे त्या गाड्या देवगड बोरिवली, देवगड मुंबई, देवगड कुर्ला नेहरू नगर, देवगड वल्लभनगर आणि ग्रुप बुकिंग अशा प्रकारे एकूण एकसष्ट गाड्या यावर्षी जादा सोडण्यात आलेल्या आहेत.
या गाड्यांची आरक्षण सुविधा आपण कशा पद्धतीने उपलब्ध करून दिली?
अ, सदरच्या गाड्यांचं आरक्षण सुविधा ही आपल्या आरक्षण केंद्रावर करण्यात आली होती. तसेच त्यामध्ये पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी ही सवलत देण्यात आलेली होती. तसेच ज्या लोकांनी ग्रुप बुकिंगसाठी गाडी बुकिंग केलेल्या होत्या त्यांना त्यांच्या गावातून सुद्धा गाड्या सोडण्याची व्यवस्था केलेली होती.
एकंदरीत पाहता महाराष्ट्र शासनानं ज्या सवलती दिल्या आहेत नागरिकांना, त्या सर्व सवलतींचा लाभ देत या ठिकाणी देवगड आगारामार्फत विशेष व्यवस्था चाकरमान्यांच्या परतीसाठी करण्यात आली. आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी संपूर्णपणे मुंबईकडे जाणाऱ्या जादा गाड्यांचा ताफा या देवगड बस स्थानकावर उभ्या करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे प्रवासी देखील आपापल्या वेळेनुसार आपापल्या गाडीकडे जाऊन बसण्यासाठी सज्ज झाले आहेत. आणि या ठिकाणी या संपूर्ण गाड्यांचा ताफा हा देवगड बस स्थानकाहून मुंबईकडे, विशेषतः मुंबई सेंट्रल असो, बोरिवली असो, कुर्ला असो अथवा नालासोपारा असो या भागात जाणार आहेत. आणि अशा पद्धतीनं यावर्षी देवगड आगारानं येणाऱ्या चाकरमान्यांचं स्वागत देखील मोठ्या प्रमाणात केलं. त्याचप्रमाणे परतीची व्यवस्था, आगाऊ आरक्षण, ग्रुप बुकिंग या सर्व सुविधा देत असताना शासनाच्या सुविधांचा लाभ देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पूर्णपणे सुरक्षित सेवा देण्यासाठी देवगड आगार हे यापूर्वी सज्ज होतं, आजही सज्ज झालं आहे आणि हा गणेशोत्सव मोठ्या आनंदात या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.